माझं नाव रोहित वडागळे आहे मित्रांनो. मी एक गाणं तयार केलं आहे, तुम्हाला दोन तीन बोल ऐकवतो बघा. आली आली लखाबाई, आली उन्हात तानात, आली आली लखाबाई, आली उन्हात तानात, आली गंगेच्याच काठी, गंगेच्याच काठावरती उभी राहिली लखाबाई. आली आली लखाबाई. चैताच्या महिन्यामध्ये माझ्या लखाबाईची जत्रा कशी आनंदान भरली. म्हणजे मित्रांनो, हे गाणं नाही आहे, हे बोल आहे नुसते. गाणं तुम्हाला लखाईच्या जत्राच्या वेळेस ऐकायला मिळेल. आता या बोलांना भरपूर आनंद आणि प्रेम जिव्हाळा मिळव मिळवून द्या, म्हणजे मला बी थोडासा इंटरेस्टिंग गाणं तयार करायमध्ये.